सोलापूर महानगरपालिकेने प्रारूप विकास आराखडा प्रसिद्ध केलेला आहे आणि त्यावर नागरिकांच्या सूचना आणि हरकती मागवलेल्या आहेत. सुमारे 2000च्या वर सूचना आणि हरकती आलेल्या आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सूचना आणि हरकती आलेल्या आहेत, कारण हा विकास आराखडा तयार जो केलेला आहे त्याच्यामध्ये अनेक चुकीची आरक्षणे टाकलेली आहेत, अनावश्यक अशी आरक्षणे आहेत. 20 वर्ष मागील जे झालेला विकास आहे शहराचा, ज्या ज्या ठिकाणी त्या त्या आरक्षणाचा उपयोग झालेला आहे किंवा ती आरक्षणाच्या पद्धतीने त्या ठिकाणी कामं झालेली आहेत, याचा कोणताही प्रत्यक्षपणाने या ठिकाणी अभ्यास न करता या ठिकाणी ते या आराखडा प्रसिद्ध केलेला आहे. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की महापालिकेच्या निवडणुका होऊन नवीन लोकप्रतिनिधी आल्यानंतर ही सर्व प्रसिद्धीकरण, हे सर्व प्रारूप आराखडा आणि आलेल्या हरकती आणि सूचना या नवीन लोकप्रतिनिधीच्या सर्वसाधारण सभेपुढे ठेवून त्याचा निर्णय या ठिकाणी अभ्यासपूर्ण घ्यावा आणि अनावश्यक अशा पद्धतीची आरक्षणे, तीच तीच टाकण्यात आलेली आरक्षणे, आर्थिक परिस्थितीच्या आवाक्याबाहेर असलेली आरक्षणे ही त्यातून वगळण्यात यावी आणि जेवढं किंवा शक्य आहे महानगरपालिकेला, जेवढी आर्थिक तरतूद करणं शक्य आहे, जेवढे जागा ताब्यात घेणं शक्य आहे, जेवढा त्याच्यावर विकास करणं शक्य आहे, तेवढीच आरक्षणं त्या ठिकाणी टप्प्याटप्प्याने विकसित करावीत, अशा पद्धतीची मी या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये जाहीर केलेला जो आराखडा आहे, विकास आराखडा, याची कोणत्याही प्रकारे कारवाई किंवा अंमलबजावणी या ठिकाणी नवीन लोकप्रतिनिधी येऊन सर्वसाधारण सभा निर्णय घेईपर्यंत करू नये, अशा पद्धतीची माझी या ठिकाणी मागणी आहे.
Thank you.